नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण दिवाळीमध्ये साजरे केले जाणारे लक्ष्मीपूजन हे का केले जाते, ह्याची संकल्पना कधीपासून सुरू झाली, तसेच या लक्ष्मीपूजनाचे महत्त्व काय आहे, लक्ष्मीपूजनाची कथा काय आहे, लक्ष्मीपूजनाची मांडणी कशी करावी, तसेच रात्री 12 वाजता केर का काढतात आणि स्वच्छतेचे महत्त्व काय आहे याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. लखलखत्या दिवांच्या प्रकाशात म्हणजे मोठ्या धूमधडाक्यात साजरा होणारा उत्सव म्हणजे दिवाळी. दिवाळीच्या प्रत्येक दिवसाला महत्त्व आहे. दरम्यान लक्ष्मीपूजनाचा दिवस सर्वात महत्त्वाचा मानला गेला आहे. प्रत्येक घरात या दिवशी लक्ष्मी कुबेराची पूजा केली जाते. पारंपरिक पद्धतीने घराघरात लक्ष्मीपूजन केले जाते. या पूजनामागे एक गहन अर्थ दडलेला आहे. ती संकल्पना आज आपण समजून घेऊया. आश्विन अमावस्येला लक्ष्मीपूजन येतं. या दिवशी प्रातःकाळी मंगल स्नान करून देवपूजा करावी. प्रदोष काळी फुलांनी सुशोभित केलेल्या मंडपात लक्ष्मी, विष्णू इत्यादी देवता आणि कुबेर यांची पूजा करावी. या दिवशी घर, गोठा स्वच्छ करून घरात गोमूत्र शिंपडून घर पवित्र करतात. व्यापारी लोक त्यांच्या वह्या आणि चोपड्यांची पूजा करतात. या दिवसानंतरच व्यापाऱ्यांचे नवीन आर्थिक वर्ष सुरू होते. बाजारात लक्ष्मीच्या मूर्ती मिळतात. त्यांना घरी आणून त्यांची पूजा करण्याची देखील पद्धत आहे. आता आपण पाहूया लक्ष्मीपूजनाची कथा. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी विष्णूने लक्ष्मीसह सर्व देवांना बळीच्या कारागृहातून मुक्त केले आणि त्यानंतर ते सर्व देव क्षीरसागरात जाऊन झोपले अशी कथा आहे. त्या प्रित्यर्थ प्रत्येकाने त्यांच्या स्वतःच्या घरी सर्व सुखोपभोगांची उत्तम व्यवस्था करावी आणि सर्वत्र दिवे लावावे असे सांगितले जाते. याच दिवशी प्रभू रामचंद्र सीतामाईला घेऊन अयोध्यात आले होते. याच दिवशी भगवान श्रीकृष्णाने समाधी घेतली होती. याच दिवशी महावीरांना निर्वाण प्राप्त झाले होते आणि याच दिवशी संध्याकाळी महावीरांचे प्रमुख शिष्य गौतम गणधर यांना कैवल्य ज्ञान प्राप्त झाले. आश्विन वद्य अमावस्या म्हणजे लक्ष्मीपूजनाचा दिवस. दिवाळीत लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सूर्य आपल्या दुसऱ्या चरणात प्रवेश करतो. अमावस्या असूनही या दिवसाला अतिशय शुभ मानले जाते हे विशेष आहे. घरामध्ये सुख, शांती आणि धनाची देवी महालक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहावा यासाठी लक्ष्मीपूजन केले जाते. लक्ष्मी ही फार चंचल असते असा समज आहे. त्यामुळे शक्यतो हिंदू शास्त्राप्रमाणे लक्ष्मीपूजन हे लक्ष्मी स्थिर राहावी म्हणून ज्योतिषशास्त्रानुसार स्थिर लग्न मुहूर्तावर करतात.
आता आपण पाहूया लक्ष्मीपूजनासाठी लागणारे साहित्य. गणपती आणि माता लक्ष्मीची मूर्ती, कुबेर यंत्र, लक्ष्मी यंत्र, माता सरस्वतीची मूर्ती किंवा चित्र, कमळाचे फूल, आंब्याचे पाने, कमळगट्टा, झेंडूचे फूल, दुर्वा, अपराजिता आणि हिबिस्कसचे फूल, 5 सुपारी, अत्तर, धूप, कापसाची वात, नैवेद्य, कापूर, तूप, मोहरीचे तेल, पणत्या, नारळ, मिठाई, सुकामेवा, खीर, लाकडी चौका, लाल किंवा पिवळे कापड, कुंकू, हळद, अक्षदा इत्यादी. आता आपण पाहूया लक्ष्मीपूजनाची मांडणी. दिवाळीसाठी पूर्वी जमिनीवर प्रथेप्रमाणे तांदळाच्या ओल्या पिठाची रांगोळी काढतात, त्याला मांडणी असे म्हणतात. त्यावर पाट मांडून लक्ष्मीपूजन किंवा ओवाळणे आदी विधी केले जातात. एका लाकडी पाटावर गुलाबाच्या पाकळ्या ठेवून अक्षदांचे स्वस्तिक काढावे. त्यावर श्री लक्ष्मी आणि श्री कुबेराची मूर्ती यांची मनोभावे पूजा करावी. लाह्या बताशांचा नैवेद्य दाखवावा. श्री सुक्ताचे पाठ करावे. योग्य मुहूर्तावर लक्ष्मीपूजन केल्यास ते लाभदायक ठरते असं म्हटलं जातं. आता आपण पाहूया अलक्ष्मीला बाहेरचा रस्ता का दाखवला जातो. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अलक्ष्मीला बाहेरचा रस्ता दाखवला जातो. अलक्ष्मी ही अशुभाची, दुर्भाग्याची, अपयशाची देवता मानतात. पद्मपुराणात अलक्ष्मीच्या जन्माचे कथा वर्णन करण्यात आले आहे. अलक्ष्मीचे वाहन गाढव तर हातात झाडू हे आयुध आहे. ती अलक्ष्मी घरात येऊ नये म्हणून लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडूची पूजा करण्याची प्रथा पडली आहे. मध्यरात्रीनंतर सूप आणि दिमडी वाजवून अलक्ष्मीला हाकलून देण्याची प्रथा आहे. आता आपण पाहूया रात्री 12 वाजता केर का काढतात. असे म्हणतात की आश्विन अमावस्येला सूक्ष्म स्वरूपात गतिमान होणारी त्रासदायक स्पंदने जागृत होतात आणि सर्व वायुमंडलाला जाऊन बसतात. त्यांना बाहेर काढण्यासाठी घरात केर कचरा काढला जातो की जेणेकरून वायुमंडलात गतिमान असणारे त्रासदायक घटक बाहेर फेकले जातील. घराचे पावित्र्य टिकून राहावे म्हणून आश्विन अमावस्येच्या रात्री अलक्ष्मी निस्सारण म्हणजेच रात्री 12 वाजता केर काढतात. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी केली जाते ती म्हणजे नव्या झाडूची खरेदी. झाडूला साक्षात लक्ष्मी मानून तिच्यावर पाणी शिंपडून तिला सवाष्ण लक्ष्मी मानून तिचे हळद कुंकू वाहून मनोभावे पूजा करतात आणि नंतरच घरात वापरण्यास सुरुवात होते.
आता आपण पाहूया स्वच्छता आणि सकारात्मकता तिथे लक्ष्मीचे वास्तव्य. प्रत्येक राज्यात लक्ष्मीपूजनाची एक वेगळी वेगळी पद्धत असते. त्यापैकी आंध्र प्रदेशातील लोक लक्ष्मीपूजनाच्या दिवशी घरासमोर एक मचाण बांधून त्यावर पणत्या लावतात. महिला रात्रभर मचाणात बसून पणतीच्या प्रकाशात लक्ष्मीच्या स्वागताची गाणी म्हणतात. त्या दिवशी रेड्यांच्या टकरी लावल्या जातात. आश्विन अमावस्येला केलेले पितृतर्पण विशेष फलप्रद मानले जाते. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी गणपती, माता लक्ष्मी आणि सरस्वती यांची प्रतिमा असलेल्या फोटोची सुद्धा पूजा केली जाते. असे सांगतात की अश्विन अमावस्येच्या रात्री लक्ष्मी सर्वत्र संचार करते आणि आपल्या निवासासाठी योग्य असे स्थान शोधू लागते. जेथे चारित्र्यवान, कर्तव्यदक्ष, संयमी, धर्मनिष्ठ, देवभक्त आणि क्षमाशील पुरुष आणि गुणवती आणि पतिव्रता स्त्रिया असतात त्या घरी वास्तव्य करणे लक्ष्मीला आवडते. जिथे स्वच्छता आणि सकारात्मकता आहे तिथे लक्ष्मीचं वास्तव्य असतं.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.